आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या आव्हाडाचं करायचं काय? या आव्हाडाचं करायचं काय? या आव्हाडाचं करायचं काय?
जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाडाचा धिक्कार असो. आव्हाडाचा, या आव्हाडाचं करायचं काय? या आव्हाडाचं करायचं काय? या आव्हाडाचं करायचं काय? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या आव्हाडाचं करायचं काय? या आव्हाडाचं करायचं काय? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या आव्हाडांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या आव्हाडांचा, आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या आव्हाडाचं करायचं काय?
जय भीम, जय भीम, जोर से बोलो, अरे जोर से बोलो, जोर से बोलो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या आव्हाडाचं करायचं काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या आव्हाडाचं करायचं काय? अरे या आव्हाडाचं करायचं काय? या आव्हाडाचं करायचं काय? अरे या आव्हाडाचं करायचं काय? डॉक्टर
व्हिडिओ आले का तुझ्याकडे?
प्रशासन जे दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई करते, परंतु कुठेतरी जे काही बातम्या चालवतात त्याच्यामध्ये.
नाही, व्हिडिओ आले का तुझ्याकडे?